अवचितवाडी.
हे योगेश,
काय हो?
इकडे
काय हो वहिनी?
बस.
काय म्हणता?
मी काय म्हणते, तू गावात जाणार असेल तर मला गावातून 2 साबणे आणून दे ना दुकानातून आमच्या.
हा. अहो घरचं दुकान असून तुम्हाला घरपोच नाही येत का किराणा?
अरे घरचंच दुकान राहतं, पण मी काय सामान बिमान एकदम भरीत नाही. मी ना असं जेव्हा जेवढं जेवढं लागलं तेवढं तेवढं लागलं जाऊन आणत राहते.
बाकीच्यांना कसं काय घरपोच जातो काय किराणा?
नाही नाही, आमच्या घरपोच सामान असं देत नाहीत, घरपोच सामान नाही देत आम्ही.
अहो किराणा असा पिशी बिशी भरून येते का नाही घरात तुमच्या?
अरे नाही रे योग्या, घरचंच दुकान आहे तर कशाला मला जेव्हा जेव्हा लागेल तुला आताच सांगितलंय ना की जास्त जसं लागेल तसं तसं जाऊन आणते. आणि यांना कुठे वेळ भेटतोय, सकाळी 7 वाजता दुकान खोलतात तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत त्यांना भाकर खायला सुटका भेटत नाही.
अहो तुमच्या दुकानातून आहे ना शटर बंद करून घरपोच आहे ना किराणा पिशी दाबू दाबू घेऊन जातो.
कुठं कोणाला, कुठं कोणाला?
शामराव घेऊन जातेत. नको सांगायला, नाही तर परत तुम्ही म्हणता योग्या इकडचं तिकडं करतो, कळकुट्या आहे भांडणं लवितो. जाऊ द्या, द्या पैसे, साबण आणतो मी.
नाही नाही, आधी सांग मला कुठं कुठं बाजार कुठं जातोय?
काय? माझं नाव नाही घेणार ना तुम्ही?
बरं नाही सांगत, तुझं नाव सांग, कुठं जातो सामान?
अहो Sugandha काय करते माहिती का, एवढी मोठी यादी बनिती, सगळे किराण्याचे नाव बिव नाही का, आणि किराणा यादी घेऊन गेले का दुकानात, शामराव आहे ना पूर्ण किराणा भरितो, गोण्या पिशव्या, आणि शटर बंद करून तिला घरी नेऊन देतो.
हं. हम्म. हम्म. हं.
आणि तुम्हाला घरात किराणा आणता येईना त्यांना काय म्हणावं.
पण तू खरं सांगतो ना हे?
अहो खरंच सांगतोय,
पाय बर का,
खरंच बोल राहिलो मी.
यांना घरामध्ये साध रस्त्याने येताना रात्रीची एक तेलाची पिशवी आणता येत नाही आणि पिशव्या बरोबर सामान. पाहतेच मी आता.
शामरावला माझं नाव नका सांगू बरं का,
नाही सांगत, जाय वय तू.
नाही तर द्या ना पैसे मग आणतो साबण.
नाही नाही, आता माझं मीच आणते दुकानात जाऊन. जाय
जाऊ का मग?
जाय ना बाबा आता.
मा नाव ना घेऊ हा, खरंच जातो बाबा.
नाही घेत, जाय. आता आहे ना मी पाहतेच कसे काय सामान पिशाच्या पिशा भरून देते म्हणून माणूस जातेच. इथं घरामध्ये एक साबण नाही, कधीची मी वाट पाहते. काय हो, काय करू राहिले?
काही नाही, यादी भरीत हिशोब करीत होतो. बोल ना, काय म्हणते?
काय नाही, साबण घ्यायला आले होते.
बरं बरं, किती दोन देऊ का?
हा 2 द्या. पण का हो?
तुम्हाला काय होतं घरी, आपल्या घरी सामान देऊन द्यायला? महिन्याचं एकदाच टाकलं तर सारखं सारखं दुकानात यायला लागत आहे मला.
मला सांग, महिन्याचा किराणा भरून नेऊन ठेवला घरी, तेवढीच आपली गुंतवणूक होती की नाही? त्यापेक्षा तुला लागेल तसं नेलं म्हणजे अडचण नाही ना. दुकानात आपला माल विकतोच ना, बरोबर आहे की नाही? हां, आणि तुला तर माहिती आहे घरी आणून द्यायला उगं मला किती काम असतं इथं.
बरं बरं ठीक आहे, द्या.
इथं 7 वाजल्यापासून 10 वाजता मला वेळ तरी का? तुला सांगतो मी अजून जेवलो सुद्धा नाही, एवढं गिऱ्हाईक आहे.
जेवण करून घ्या बरं. असं एवढ्या वेळ कुठं उपाशी राहत असता का बरं?
काय करते आता?
डबा कधीचा पाठवलाय तुम्हाला?
दोन बास का?
हा दोन बस झाला. योग्याने डबा आणून दिलता ना व्यवस्थित?
हा दिला होता आणून.
भाजी पातळ आहे, सांडून जाईल.
नाही नाही, हाय पाहतो मी,
आता ही ना दुकानातच चालली वाटतं. हे काय रिकामी पिशवी बिशवी घेऊन चालली. आता मी हिच्या मागच जाते आणि खरंच कुठं चालली का ते पाहते आणि मग यांच्या का बघते मी.
लवकर कळतच नाही.
ओ शामराव, जरा ही पिशवी याच्यामध्ये यादी दिलेली, मला लवकर आहे ना किराणा पोच करा घरी.
हा उद्या देतो ना, लय यादी आहेत आज.
नाही नाही, मला आता लगेच पाहिजे, थोड्या वेळामध्ये अर्जंट आहे, घरात काहीच किराणा नाही.
यादी टाकली याच्यामध्ये,
हा टाकलेली, लवकर घरी घेऊन या.
देतो आणून आता. मी म्हणलं उद्या तर ऐका ना बघतो, लय यादी आहेत आज.
चालले मी, लवकर या.
हा ना, चला यादी भरून झाली सगळी सुगंधाची, आता नेऊन देतो पटकन, म्हणजे बाकीच्या याद्या भरायला मोकळा मी आता.
शामराव आले का?
हा आणला ना भाई किराणा सगळं
बरं झालं आणला. तर तेल आणि ते दिलं का याच्यामध्ये?
यादीप्रमाणे सगळं दिलंय. आणि वरून तुला सांगतो पावशेर गावरान तुपाची बरणी बायकून फ्री टाकली त्याच्यात. तुला आवडतं ना त्याच्यामुळे.
अगो बाई, बरं झालं. हा ना हो.
भारी भारी मस्त आहे. गावरान तूप वगैरे अजून देणार काय असेल तर, काय राहिलं असेल वगैरे काही. घरी साधा एक साबण सांगितला तो तुमच्याच्यानी येत नाही. हा मीठ संपलं तर तिथे तुमच्याच्यानी येत नाही. हा इकडे पिशा भरू भरू सामान घरपोच आणून देता नाही हो. हा रात्रीच्या घरी आले तर रिकामे हात हलवत असे असे बगळाच्या बगळा घरी चालतात.
अय अय अय, एवढी कशाला बडबड करते? तो किराणा काय फुकट आला काय माझ्या इथं? आणि घरपोच करायचे पण 100 रुपये शिल्लक घेतात ते माझ्याकडून, समजलं का? तुझा नवरा काय फुकट नाही देत मला. आणि ओ शामराव, ही बुनबुन नाही बडबड आहे ना, तुमच्या घरी जाऊन माझ्या दारामध्ये बिलकुल उभं राहायचं नाही. आणि तुम्हाला सांगू का, मला गावात एवढे दुकान आहेत ना, मी कोणाच्या दुकानात जाऊन किराणा आणत, तुमच्या दुकानात द्यायचं काय मी काय लिखी नाही करून घेतलेलं. निघा इथून दोघं नवरा बायको.
तुला काही कळतं का? गिऱ्हाईक आहे आपल्या महिन्याच्या महिन्याला, आणि तो अशी गिऱ्हाईक दारात येऊन भांडणं करते बाई. चल तू घरी पहिली आता.
आपण तुम्हाला साधं एक साबण सांगितलं तर येत नाही. मला काय म्हणले की आपण घरपोच सामान देत नाही, किराणा देत नाही.
काही गरज होती की तुला? हा? तिच्या घरी यायची काही गरज होती तुला?
का हो? तुम्हाला घरामध्ये साधं एक जिऱ्याचं पाकिट जर सांगितलं ते खिशात घालून येत नाही आणि तुम्ही इथं तिला पिशाच्या पिशा भरून बाजार आणून देता.
ए, तू मला अगं का फुकट देतो का काय तिला? आपलं गिऱ्हाईक येते, धंदा करायचा म्हणलो असे गिऱ्हाईक सांभाळावं लागत येत. आणि मी काही फुकट नाही घेत, 100 रुपये एक्स्ट्रा घेतो तुझ्याकडून आणि मग तिला किराणा भरून देतो. आणि तुला वाटलं असतं गावरान तुपाची भरणी दिली फुकट. फुकट नसतं, बाकीच्या सामानात पैसे वाढून लावित असतो मी, पण गिऱ्हाईकाला जरा बरं वाटतं हे दिलं बा आपल्याला दुकानदारांनी, म्हणून ते करावं लागतं. तुला कळतं का काही? गिऱ्हाईक सांभाळायचं माहित नाही काही नाही, चालली मला बडबड करायला.
मला ते काही सांगायचं नाही, मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. आजपासून तुमचं दुकानात जाणं बंद. दुकान मी सांभाळणार.
काय
हा,
दुकान तू सांभाळणार?
दुकान मी सांभाळणार आणि तुम्ही ना आपल्या गप्प घरामध्ये बसायचं. जे काम मी करते ना घरामध्ये ते काम तुम्ही करायचे.
म्हणजे जुने भांडे मी करायचे काय आता?
ते नका सांगू. धुणे भांडे करा, झाडू मारा, जेवण करा, काय करायचं ते करा, ते तुम्ही करायचं, मी दुकान करणार.
ए तुला काही येड लागलं का? 2 दिवस तुला काही कळणार आहे का कोणते भाव कसे, कोणते गिऱ्हाईक कसं, काय कळेल तुला? धंद्याची वाट लावून ठेवशील सुरे का तू?
मला सारं कळतं. माझ्या बापाच्या घरी पण आहे ना दुकान होतं.
अरे तुझ्या बापाच्या घरी होतं, तुझा बाप चालित होता, तू नव्हती चालित ना.
तुम्ही मला काही सांगायचं नाही, सांगितलं ना मी तुम्हाला एकदाच. आजपासून तुमचं दुकानात जाणं बंद. दुकानामध्ये मी जाणार.
कर तुला काय करायचं ते कर, काय डोक्याला वाईट.
हा, जाते मी दुकानामध्ये. वा घरामध्ये राहिलेलं झाडून घ्या, तेवढं झाडून घ्या राहिलेलं.
ए
मी चालले दुकानात आणि मला डबा घेऊन या जेवणाचा.
अरे येतं अवघडच झालं आता. जेवणाचा डबा घेऊन म्हणे, वैताग झाला बा डोक्याला.
राम राम. झालं का स्वच्छता मोहीम? काय भानगड सध्या वहिनी दुकानात आणि तू इकडं?
काय सांगू तुम्हाला deputy, मी तिच्या डोक्यात वेगळंच खूप भरले.
काय झालं आता? काय झालं आता?
ती म्हणजे तुम्ही दुकानात नीट चालत नाही ते. आता मी दुकान नीट जायला ठेव, मग कसं काय चाललं एवढे दिवस?
काय तर आम्हाला तरी काय माहित तुमच्या नवरा बायकोचं.
अवकाश ती
पण त्या वहिनीने दुकानामध्ये धिंगाणा घालून ठेवलाय. कोणचं गिऱ्हाईक आला का वसकती वहिनी.
हा
आणि तू मला घरपोच किराणा मला बी देत होता, तू मा कम बंद केला
अहो तेच किस्सा झाला ना मग. आपण काय करत होतो, ठराविक गिऱ्हाईकाला घरपोच देत होतो.
काय? हा.
तर ती म्हणली तुम्ही सुगंधाला घरपोच किराणा कसं काय दिला ना, घरी दोन साबणे आणत नाही तर. अगं म्हटलं आपलं घरचं आहे, तू येता जाता लागत लागत ती घेऊन येत जाय, मी काय तेवढ्यासाठीच आहे का, मला बाकीचे किती कामं असतात. ती म्हणली अजिबात नाही, आजपासून मीच दुकान चालवणार आणि घरचे कामं तुम्ही करायचे. आणि माझ्या रुबाब डबा घेऊन या मग दुपारी जेवायचा. मला तर काही कळणार काय करावं ती.
अरे ठीक आहे, काय हरकत नाही बाय माणसाने दुकान चालायला समजा ठीक आहे, फावल्या वेळामध्ये तुला थोडी विश्रांती जायला. पण वहिनी सकाळ जाऊनच येऊन बसतात लोक, तिथे चार लोक बसायचे तुझ्या दारात, ते कोणी बसत बी नाहीत आता. आणि कायम केक्स राहतात कोणाला कोण जाता येता आम्ही बघतो ना.
हा ना, हा ना, दुकानची वाट लागेल माझ्या, सगळे सगळे गिराईक बसले निघून जाईन.
गिरायक तुटायला लागलाय तो, पलीकडच्या दुकानात गिरायक जातंय.
होय.
मग तोंडापायी कोणी आलं का खेकसत आहे.
दुकानात? होय.
दुकानात गिरायक वाढलं ना.
अरे बापरे, मी एवढं गिराईक जुळलं तुम्हाला गोड बोलून गोड बोलून सगळं घातलं या पायानी.
येडे. तो काय होतं माहितीये का, तू बाहेर लय गोड बोलतो, घरामध्ये आल्यावर तो कडू बोलणं चालू होते. बायकोनं सांगितलं ना चहा पत्ती आणा, काय साखर आणा, की येता येता आणायचे ना भरून.
अहो ध्यानात राहत नाही deputy कणकणी माणसाच्या, मग विसरून जातो. म्हणून तिला म्हटलं तुला जे लागेल ते नेत जाय. आता यात काय चुकलं?
तुला खरं सांगू का, ते वहिनी करत्या त्याच लायकीच आहे तू.
आहे का?
तुला त्या सुगंधाने बिगंधाने सांगितलेलं बरोबर ध्यानात राहत.
अहो यादी असते ती.
काय यादी असती? हा आता मला माहित नाही का? हो पण आता तुला सांगू का, तो जर असं चालू राहिलं ना तर दुकानाची बरबादी होईल बरं का.
काय करावं काय नाही बुवा आता.
तो एक कुत्रं गिरायक राहणार नाही तो तिथं.
नाही नाही, मला मला निर्णय घ्यावा लागेल भाऊ काहीतरी.
हा नाही तर तो दुसरा माणसाने जरी एखादा तू गिरायक तोडले ना, परत गिरायक जुळाजुळी करायला लय वेळ लागतो, तुला तर माहिती.
सोपं नाही, 10 वर्ष रिवाज जाईन मी.
हा आणि जरा झाडी चालत इथपर्यंत झाडणार जराशी घे, लोक येते जातात, इथं घाण करून ठेविता.
जाता जाता deputy ने अजून चांगला सल्ला देऊन गेले बुवा. मला आत्ताच्या आता निर्णय घ्यावा लागेल काहीतरी. मी आहे ना पहिला सुगंधाकडे जातो, तिच्यामुळेच मग दुकानात जायचं बंद झाले, तिकडेच जातो आधी. सुगंधा काहीतरी कर बाई तू.
आता काय झालं तुम्हाला काही करायला?
मला दिलं त्याशी ढाकलून घरी गेली ती बाया, मला दुकानच बंद केलं तिने. ती म्हणली अजिबात दुकानात यायचं नाही, घरचे कामं करायचे. आणि आता deputy आले, मला म्हणले अरे तुझ्या दुकानातलं गिऱ्हाईक सगळे दुसऱ्या दुकानात चाललंय.
शामराव काय बायला आणि कामं चालले तुमचे? ती दुकानामध्ये बसलेली ना आता, आणि तुम्ही घरचे कामं करताय, मग याला बायलेपणाच म्हणतात.
हा. मग काय करू आता?
अहो तुम्हाला कळतं का बाईनी माणसाला कसं घाबरलं पाहिजे? आता माझा नवरा तिकडे जर राहतो ना, मी जर फोन केला ना, ही गोष्ट नाही करायची, एका आवाजात माणूस शांत. कसा घाबरतो सरळ एकदम, कळालं का?
काय होय
हा, त्याच्यामुळे असं बायकोला एवढं दाबून धरायचं की तुम्ही असे डोळे ताणले ना ती तिकडे खाली बसली पाहिजे.
होय,
म्हणे मी माणूस आहे, काय कामाचे
मग तुझा नवरा एवढा घाबरतो?
मग?
मग बायको अजिबात घाबरत नाही.
अहो मग जरा तिला इंगा दाखवा ना तुमचा, का इथं चिंबडबड करायची का नुसती?
नाही मला आहे ना 90 टाकावं लागत, त्याशिवाय माझ्यात वाघ जागा नाही व्हायचा माझा. तसंच करतो मी आता.
तसंच करतो मी. जा.
हा अरे रे रे, गिऱ्हाईकाचा पत्ता नाही दुकानात, वाढ लावली दुकानात सगळे. सुरखे ए सुरखे बाहेर पहिले दुकानाच्या.
अहो अहो काय झालं?
काय झालं म्हणजे तोंड वर करून मला तिकडे घरी घरकाम करायला लावती, इकडे दुकानाची मालकी नेऊन बसली होय.
आणि तुम्ही भर दुपारी दारू पिऊन आले का?
आ काय करू मग मी, दारू नको पिवत, माझी इज्जत घातली सगळी मातीत. झाडीत होतो झाडीत. deputy म्हणले अरे अरे शामराव काय तो या जिंदगीचं खरं आहे. हा बायको दुकानावर तू घरी कपडे धुतो होय, झाडू मारितो, अजिबात नाही. तुला काय वाटलं हा तू दुकान चालू शकती? अगं 10 वर्ष हे दुकान मी भरभराटीला आणलं आणि तो 2 दिवसात मातीत घातलं, सगळं गिराईक दुसऱ्याच्या दुकानात चाललंय, माहितीये तुला?
मग तुम्हाला घरी बाजार आणून द्यायला काय होतं?
तू मला बाकी बोलू नको काय तू.
दुसऱ्याच्या घरी बाजार नेऊन देता.
अगं गिराईक असतं, गिरायकाची सेवा करावं लागती. मी फुकट नव्हतो करीत, आपल्या प्रपंचासाठीच करीत होतो, कळलं का तुला? पण तुला कळलं नाही काही, तू मला घरी बसवलं. तू ऐक, तू घरी ये पहिली.
मी नाही घरी होत.
घरी नाही होत तू?
मी नाही घरी जात.
सुरखे, तू ऐक बर का, घरी होय पहिले तुला सांगतो मी.
मी
दुकान मी चालेल, तू चालायचं नाही दुकान, तुला सांगतो.
तुम्हाला सांगितलं ना मी नाही घरी होत.
तू तशी नाही ऐक ना, तू आताच मर, मी लावूनच घेतो.
आओ, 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 उघडा हो.
मर तू आतमध्ये आता मर.
ऐका बरं, मी ऐकते तुमचंच. उघडा उघडा. आओ ऐका ना.
ऐकते ना?
आओ ऐका.
घरी जाशील का मग? दुकानात बरोबर नाव नाही घ्यायचं, सांगून देतो तुला.
बरं बरं बरं, मी घरी राहते, मी घरी राहते.
हा, दुकान चालेल.
बाई
हा चल.
काय माणूस आहे.
माणूस नाही, मी दुकानदारच आहे घरी.
हो हो, जाते मी घरी. बसा, चालवा तुम्ही दुकान.
हा.
काय माणूस आहे बाई, जरा पंख्याच्या हवाला घरी राहायला भेट.
आता कस दारूच नाटक केलं तरी बाई घाबरली. 90चे पैसे वाचले, बरं झाले. चला.